नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान अशी रेसिपी शेअर करणार आहेत आणि ही रेसिपी अगदी सोपी आहे, कमी वेळेत तयार होणारी आहेत आणि कमी साहित्यात तयार होणारी आहेत. तसेच लहान मुलांना जर तुम्ही असे पदार्थ बनवून दिले तर मुलंही आवडीने खातील. आणि दिवाळी जवळ आलेली आहेत, दिवाळी आहेत म्हटल्यावर तळणीचे पदार्थ ते येतातच. तर आज आपण मस्त असे खारे काजू शंकरपाळे बघणार आहोत. तेच ते शंकरपाळ्याचे आकार खाऊनही मुलं कंटाळलेले असतात आणि मुलांना वेगळं काहीतरी हवं असतं. तर आज मी तुमच्यासोबत मस्त असे खारे काजू शेअर करणार आहेत. खारे काजू करण्याची रेसिपी अगदी सोपी आहे. चला तर मग आपण बघून घेऊ. या ठिकाणी आपल्याला खारे काजू करायचे आहेत, त्यासाठी मैदा घेतलेला आहे. मैदा हा 1 किलो आहे. यामध्ये आपण अर्धी वाटी बारीक रवा घालून घेणार आहोत. रवा हा अगदी 0 नंबरचा आहे, तो यामध्ये आपण घातलेला आहे. आता आपण खारे काजू बनवत आहोत, त्यासाठी अगदी टेस्टी व्हावा यासाठी आपण या ठिकाणी कसुरी मेथी घालत आहोत. कसुरी मेथी छान अशी हातावर कुस्करून घालून घ्यायची आहेत. त्यानंतर आपण ओवा घेणार आहोत. ओवा साधारण मी 1 चमचा घेतला होता आणि तो हातावर छान असा क्रश करून घालायचा आहे, जेणेकरून ओव्याचा स्वाद शंकरपाळ्यांमध्ये छान उतरतो. त्यानंतर आपण या ठिकाणी 1 चमचा जिरे घालणार आहोत. त्यानंतर अजूनच चवीला खारे काजू बनावे यासाठी आपण यामध्ये छोटा पाव चमचा चाट मसाला घातलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी पाव चमचा आपण ब्लॅक पेपर पावडर घालणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी साधारण 2 चमचे मीठ घातलं होतं. आता आपण हे मिश्रण व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला जर तिखट काजू बनवायचे असेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखट ॲड करू शकतात. मस्त असे तिखट काजू तयार होतील. पण आपण ही काजू लहान मुलांसाठी बनवत आहोत, त्यामुळे या ठिकाणी मी खारे काजू बनवलेले आहेत. चमच्याने आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर मस्त असं कडकडीत 4 चमचे तुपाचं मोहन घालायचं आहे. साजूक तुपाचं मोहन आपण यामध्ये घातलेलं आहे. आता हे तूप व्यवस्थित असं मैद्याला चोळून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्यानेच आपण हे चोळून घेणार आहेत. त्यानंतर आपण हाताच्या साहाय्याने पूर्ण तूप हे मैद्याला व्यवस्थित चोळणार आहोत. सर्व तूप हे मैद्याला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, जेणेकरून आपले शंकरपाळेही खायला टेस्टी होतील.
या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे अशा प्रकारे आपल्याला हे तूप चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्टसर असं भिजवून घेणार आहोत. पीठ हे आपल्याला घट्टच भिजवायचं आहे. जर तुम्ही पीठ नरम भिजवलं तर तुमचे काजू हे थोडेसे नरम होतील आणि तेलही जास्त पितील. या ठिकाणी बघा आपलं मस्त असं पीठ हे भिजवून झालेलं आहे. यामध्ये आपण रवा घातलेला आहोत, त्यामुळे 10 मिनिटं आपण हे भिजण्यासाठी बाजूला ठेवणार आहोत, जेणेकरून रवाही छान भिजला जाईल. या ठिकाणी बघा आपल्याला हे खारे काजू बनवायसाठी जास्त साहित्यही लागले नाहीत. अगदी कमी साहित्यात टेस्टी असे घरच्या घरी मस्त खारे काजू आपले तयार होतात. आता खारे काजू हे कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. पीठ आपलं 10 मिनिटं मस्त भिजलं होतं. आता परत एकदा आपण ते व्यवस्थित मळून घेऊ. त्यानंतर छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि त्याची चपाती लाटून घ्यायची आहेत. मीडियम साईजची चपाती आपण लाटून घेणार आहोत. या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारचं मोहन किंवा साठा लावणार नाही, तरी हे काजूचे शंकरपाळे अगदी टेस्टी आणि खरपूस असे तयार होतील. या ठिकाणी बघा अशा चपात्या आपल्याला 3 लाटून घ्यायच्या आहेत आणि त्या एकावर एक ठेवून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे अशा प्रकारे आपण 3 चपात्या लाटल्या होत्या आणि त्या एकावर एक ठेवून घेतलेल्या आहेत. आणि लाटण्याच्या साहाय्याने हलक्या हाताने आपल्याला परत एकदा ह्या लाटून घ्यायच्या आहेत. असं केल्याने आपले काजूचे शंकरपाळे हे अगदी खरपूस असे तयार होतात. व्यवस्थित असं लाटून झालेलं आहे. आता तुम्हाला आपल्या शंकरपाळ्यांना आकार बघा, मी या ठिकाणी औषधाच्या बाटलीचं झाकण घेतलेलं आहे. या झाकणाने आपण मस्त असा काजूचा आकार देणार आहोत. या ठिकाणी बघा किती छान असा काजूचा आकार येत आहे. अगदी पटकन हे तयार होतात, जास्त वेळही आपल्याला लागत नाही. आणि लहान मुलांना असे वेगवेगळ्या आकाराच्या वस्तू खायला दिल्या का मुलंही आवडीने खातात आणि ते दिसायलाही खूप छान दिसतात. या ठिकाणी बघा अगदी काजूसारखे हे शंकरपाळे दिसत आहेत. तुम्ही पण जर तोच तोच शंकरपाळ्यांचा आकार पाहून किंवा बघून कंटाळा आला असेल तर असा आकार नक्कीच देऊन बघा. मस्त असे शंकरपाळे तयार होतात, दिसायलाही छान दिसतात, खायलाही छान लागतात.
बघा किती छान असे आपले काजू तयार होत आहेत. आता हे आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल कडकडीत गरम झालं की आपण यामध्ये हे काजूचे शंकरपाळे घालून घेणार आहोत. तेल हे अंगावर उडू शकतं, तर तुम्ही अशा प्रकारे झाऱ्यावर हे शंकरपाळे ठेवून घ्या आणि मग यामध्ये घाला, जेणेकरून आपल्याला चटकाही लागणार नाहीत. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, त्यानंतर मीडियम फ्लेमवर व्यवस्थित असे हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून आतपर्यंत ते व्यवस्थित तळल्या जातील आणि 1 ते 1.5 महिना हे असेच खरपूस राहतील, बिलकुलही नरम पडणार नाहीत. या ठिकाणी बघा असं वाटत आहे की आपण काजूच तळत आहोत. मस्त असे आपले काजूचे खारे शंकरपाळे तयार झाले आहेत. या ठिकाणी बघा किती छान असे दिसत आहेत. दुसरी बॅच आपण तळून घेतलेली आहेत. रंगही किती सुरेख आलेला आहे. असेच तुम्ही तिखट काजूही बनवू शकतात. अगदी बघूनच खावेसे वाटत आहे असे हे आपले खारे काजू तयार झालेले आहेत. लहान मुलांना जर तुम्ही हे बनवून दिले तर मुलं का नाही आवडीने खाणार. तसेच मुलांना स्मॉल टिफिनला देण्यासाठी हे खारे काजू खूपच टेस्टी आहेत. बघा किती छान असे आपले खारे काजू दिसत आहे. आहे ना अगदी सोपी रेसिपी आणि विशेष म्हणजे कमी साहित्यात आणि कमी वेळेत तयार होणारी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. अगदी मस्त खरपूस असे आपले खारे काजू तयार झालेले आहेत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. मी माझ्या चॅनलवर छान छान अशा रेसिपी अपलोड करत असते, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. रेसिपी आवडल्यास एक लाईक करा. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.